बरंजळा साबळे इथं शेतकऱ्याची 200 क्विंटल मका पाण्याखाली. जिल्ह्यात पुन्हा सर्वदूर पाऊस. जालना जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसू लागलाय. भोकरदन तालुक्यातील बरंजळा साबळे इथं काल रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे गावातील शेतकरी संतोष साबळे यांच्या शेतातील मळणी केलेल्या सुमारे 200 क्विंटल मकाचं मोठं नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार संतोष साबळे यांनी दिवसभर कष्ट करून मकाची मळणी केली होती. मळणी झालेला मका त्यांनी झाकून ठेवला असला तरी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं पाण्याचा प्रवेश झाल्यानं संपूर्ण मका भिजला. एवढंच नव्हे तर मळणीसाठी शिल्लक असलेली मकाची कणसं देखील पावसात भिजून खराब झाली आहेत. या घटनेमुळे संतोष साबळे यांना आर्थिक फटका बसला असून त्यांनी प्रशासनाकडे पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांच्याही पिकांना धोका निर्माण झालाय. शेतकरी वर्गात या अवकाळी पावसामुळे चिंता निर्माण झाली आहे. जालना जिल्ह्यासह मराठवाडा परिसरात सलग महिन्याभरापासून पावसाचा कहर सुरूच आहे. मे महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाला सुरुवात झाली होती आणि आता ऑक्टोबर महिना संपत आला तरी पाऊस थांबण्याचं नाव घेत नाहीये. या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतातले पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. सोयाबीन, मका, कापूस, तूर यांसारख्या हंगामी पिकांची अत्यंत अवस्था गंभीर झाली असून मुळांपर्यंत पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी पिकं कुजण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी कितीही निगा राखली तरी सततच्या ओलाव्यामुळे उत्पादनावर मोठा परिणाम होतोय. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. काहींनी नुकताच मळणीचा टप्पा गाठला असताना पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं कष्टावर पाणी फिरलंय. आता शेतकऱ्यांचा संयम सुटू लागला असून पिके वाचवण्यासाठी तो प्रशासनाकडे मदतीची मागणी करत आहे. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे.
सांगाल काका, कालच्या पावसाने किती नुकसान झालं?
काल 12 वाजेपर्यंत जवळपास 200 क्विंटल मक्का वावरात पडेल आहे. ते पुरं त्याच्या खालून पाणी गेलं, त्यात हे पाणी तुंबलेलं आहे. आणि रातभर बी पाणी चालू चालू आहे. त्याच्या पुढं काय करा म्हणून डोकं चालत नाही. बाहेर काढायला वाहन बी निघत नाही. ते डोकं जोडायचा टाईम येईल आता. आता दुसरा विलाजच नाही काही.
पाऊस किती वाजता आला?
12 वाजेपर्यंत चाली कालच्या, तर रात्री बी सारा रात पाणी चालू होता.
पुऱ्या वावरात मका?
आता सकाळी पाणी उघडला म्हणून आम्ही बाहेर आलो, पायावर आलो. ते इथं गेले भलती डोकेदुखी झाली. त्याच्या पुढं काहीच नाही करता येऊ राहिलं. ते आता ते वावरतच सडणार आहे.
याचा प्रचंड असा वास पण सुटला.
वाहनातून बाहेर काढता बी येत नाही, ती काहीच नाही करता येणार.
एकंदरीत किती किती एकर मका होती?
ती मक्का जवळपास आम्ही 8 लाखात वावर ठोकड्याने करेल. 7 एकर मक्का होती.
हम्म.
पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली, ती ओलीच मका, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते, त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं.
बर.
सगळं पाणीच आहे आता.
खर्च किती आला होता?
खर्च आता ते 200 क्विंटल आता ते किती आला म्हणजे त्याचे काय 100 बॅग खताची व्हायली, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली, हे पुरी तपलं तर हेच पडेल. या जुक इथंच या जुक हे काय गाराचे पाणीचे, याच्यात मक्कात पाणी, हे पाणी मक्कात, हे गंजचे गंज शेणी, हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे. डोकं चालायना, काय करा म्हणून त्याच्या पुढं.
सरकार काही मदत करेल का?
आता त्याचं त्याला काय माहिती आता आपल्याला केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे. सरकारचा कोण मालक आहे.